नमस्कार, मी डॉक्टर अस्मिता बालगावकर. सोलापूर येथे निर्भय बनोच्या दोन सभा दोन मे गुरुवार रोजी होणार आहेत. त्याच्यामध्ये पहिली सभा मोहोळ येथे ममता टॉकीज येथे होणार असून ती पाच वाजता सभा आयोजित केलेली आहे. त्यानंतर संध्याकाळी सात वाजता सोलापूर शहरामध्ये कर्णिक नगरच्या मैदानावरती पावन गणपती समोर निर्भय बनोची सभा होणार आहे. या दोन्हीही सभा मोठ्या संख्येने नागरिकांनी या सभेसाठी यावं आणि या सभेचा लाभ घ्यावा असे मी आवाहन सर्वांना करते. या सभेसाठी आपल्याला दोन वक्ते लाभलेले आहेत. पुण्यावरून डॉक्टर विश्वंभर चौधरी, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि पर्यावरण तज्ज्ञही आहेत, आणि त्याच पद्धतीने ॲडव्होकेट असीम सरोदे, जे कायदेतज्ज्ञ आहेत आणि संविधान तज्ज्ञसुद्धा आहेत. तर या दोन्ही वक्त्यांचा आपल्याला व्याख्यानाचा लाभ ह्या सभेमध्ये घेता येणार आहे. त्याच्यामुळे मी सर्व सोलापूरकरांना आवाहन करते की या दोन्ही सभेसाठी त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा आणि या व्याख्यानांचा लाभ घ्यावा. धन्यवाद.